माफ कर मित्रा, मला माफ कर. मी तुझी इच्छा पूर्ण नाही करू शकलो डॅनी. तू या आणि त्या बुढीचा मी मेळ नाही आणू शकलो रे गड्या. डॅनी, मी अपयशी ठरलो गड्या. कमला, कमला व, हो कमला डार्लिंग, आली का तू? आली का? ये ना, ये ना, बस ना टिसा, बस ना, ये ना, ये, ये व, ये, ये, बस, बस. देवा, काय हाल लावले मा मित्राचे करणं तू ना. हा देवा, काहीतरी सद्बुद्धी दे रे बापा मा मित्राले. बुडी बुडीच करून राहिला. हं. असे हाल नको करू देवा मा मित्राचे. कमला, कमला व, हो कमला, आली का तू? बस ना, मा डोकसं दाब ना, मा डोकसं दाब ना, ये ना, ये, ये, ये. मा हात पाय बरं, मा हात पाय ना. होता गड्या तू कसा झाला? त्या बुडीच्या याच्यात तू सारा पिसाळ झाला रे गड्या. काय करू आता, मले काय समजून नाही राहिलो बा. मा दोस्त असा पळेला आहे, मले वाईट वाटून राहिलं. बिचारा बुडी बुडीच करून राहिला, त्याची इच्छा बी पुरी नाही करू शकून राहिलो मी. हा, सांगा बरं मग मी किती हे, हा, माणूस आहोत. हा? कमला हो, हो कमला, ये ना इकडे, ये ना, ये ना, बस ना. तू काऊन नाही येऊन राहिली माझं? एवढी काऊन भिवून राहिली तू? मी काय नाही करत तुले. हा, ये व, ये, ये ना, ये ना, तुझी आठवण येते ना मले. बस ना, बस ना. मीच जातो बापा याच्याजवळ आणि याच्याजवळ बसतो आणि कमलासारखा बापा याच्या डोक्यावर हात फिरवतो बापा. काय करू आता, कमला भेटून नाही राहिली तर. कमला, मला चांगलं वाटून राहिलो. फिरो, फिरो, मा डोक्यात हात फिरो. मला आता चांगलं वाटून राहिलं ना. फिरो, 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 हात फिरो. हो मित्रा, फिरवतो रे, फिरवतो ना. डोक्यात हात फिरवतो मित्रा, काही टेन्शन घेऊ नको तू, फिरवतो मी हात. जाव कमला, तू आली काय? काय कमला कमला करतो बापा, ते यायले तयार नाही रे गड्या मित्रा. काय सांगू तुले, हा? आता कसे लय अडून पाहून राहिली ते, आटलो तुले पाहायला तयार नाही ते. आणि तू काय तिचा नावाचा जप लावला गड्या करणं. हो, आली रे, आली रे. हा, ते अजून बसेल आहे.
बुडबा, कशी काय हो तब्येत?
कोण आलं रे? कोण आलं म्हणतात? कमलाच्या आणि माया मधात कोण आलं? हा, निघा लवकर उठून, निघा, निघा लवकर. आम्ही दोघं बसेला नाटी गप्पा मारून राहिलो ना. हा कमला, तू हात फिरव मा डोक्यावर. हा, या पोऱ्याच्या नादी नको लागू तू. हे बताला, याच्या नादी नको लागू तू, फक्त माया काम कर.
काय वाईट परिस्थिती आहे रे बापा बुड्याची. कमला कमलाच करून राहिला. हो गळा खाल्या, कसं रे हे? अरे बापा, काय पिसाळ झाला बुडा आता कमला बुडीच्या प्रेमात. काय रे बाबा, कमला कमलाच करून राहिला रे बाबा हा बुडा. प्रेम ही चीज लय वाईट आहे रे बापा, माणसाला कुठल्या कुठे नेऊन ठेवते बा. हा बुडा किती चांगला होता, किती मस्त बोले, हं? कोण्या घेण्यात नाही देण्यात नाही, पण प्रेमात पडला बुडा आणि पुरा खलास झाला, सत्यानाश झाला या बुड्याचा.
कमला, हो कमला, तू हात काऊन नाही फिरून राहिली तुम्हाला डोक्यावर? हा, फिरो ना. फिरो ना वा, ते पोरे काय, ते गेले, गेले, मी दिले न पाठवून ते.
हो हो डॅनी, फिरून राहिलो मी. हा, तू काही टेन्शन घेऊ नको हा. हो हो हो. कमली कुठे गेली? कुकडी पिटाळली रे तुना. हो हो मोठ्या, कुकडी पिटाळली तुना. माय कमली आणून देतो. हा साया, तू अटी आला आणि माय कमली गेली. अरे लोक ते माडोक्षण हात फिरून राहील ती, मला चोपड चापल करून राहील ती ते. हा, तू आला आणि सारा खेळ बिघडवला माया. अरे ते म्हणे मले भाऊजी म्हणे मी चहा बनवून येतो म्हणे. हा, चहा बनवायला गेली ते, येतेच ना ते. झोप बरं, झोप बरं, तू झोपला की येते ते.
काय गडे होतो ना फालतू अजून डॅनी बुडाला दिसलो की नाही बस आपला पिशार काढीन बुडा. चला भा लवकर सटकाटू ना आता, अटे थांबू नका आता, थांबून फायदा नाही आपला.
मोठ्या, तू माई कमला पिटाळली, नाही तर वाटते मस्त बसेल होती ते, मस्त मला गोष्ट सांगत होती ते, माझ्या डोक्यावर हात फिरत होती. हा बाण भवारा तुले का नाही काय, तुले मा सुद्धा नाही दिसत ना. हा, पिटाळली ना माई कमला. आता मी आता कोणाशी बोलू, कोणाशी बोलू? तेव्हा काय अवस्था केली रे गळा मा मित्राची. सुधरो रे बा, याला सुधरो ना देवा, त्याचा हात जोडून विनंती आहे देवा. हा, काय ना काय कर बापा याचं. लय कमला कमला करून राहिला ना, आता कुठून याले कमला आणू बाबा. हो, ते अशी बाजूलीच गेली ना रे, चहा बनवतो म्हणे मी. हा, मी ना काल पिटाळलं रे तिले. तू आता कसं गड्या काही बोलून राहिला. जाऊ दे बर, झोप घे बर, तू झोप बर लवकर आता. सांगितलं दिली चहा बनायचं, तू सांगितला का? तू ना शानपणा केला का? तुला तलप लागली का एवढी? हा, माझ्या कमलाले तू काम सांगतं का? हं? मला सांगता तू, मी ना आणला असता तुले चहा बनवून. हा, मा कमलाला काय सांगितलं तू ना? नाही ना बापा रे, मी दिसलो तर तेच म्हणे, म्हणे भाऊजी म्हणे मी चहा आणतो बनवून. मी ना काल काही म्हटलं रे बापा. हं? तू झोप बरं आता, आराम कर बरं आणि गोळ्या घे. गोया गोया म्हणून राहिला रे तुम्ही का पागल आहो का? गोया घेऊ तर हे मी नाही घेत गोया आणि फया. कमला, कमलाला बोला, माया कमलाला बोला तू. तू झोप बरं, तू झोपला की नाही मी पाठवून देतो कमलाले अटीचा. मग झोपलं की पाठवतो ना तू कमलाले? हा, मस्त हात फिरवते रे ते मा डोक्यावरून. हा, मग मी, हा, झोपतो मग आता, पाठव मग तिले. हो, तू झोप बर, झोप झोप, पाठवतो मी. अ कमला, हो कमला, ये ना व, ये ना. हा मोठा काय खरा नाही की हा बोगस आहे. ये ना तू, हे करणं मला चोपड चापड करणं मला चांगलं वाटते ना मग. काही झक मारून मले कमली अटी आणणंच आहे आता. काही करतो तिकडे आता डॅनीसाठी काही बी. हा, तिच्या पाया लागतो, तिच्या नवऱ्याच्या पाया लागतो. तिला एकदा तर आणाच लागेल अटीचा, तर तो या गड्याचा मेळ नाही तर मग काही खरं नाही याचं. चालेल गड्या, चाल.
ओ काल्या, काय ना काही मेळ आण गड्या बुड्याचा, काय ना काही सेटिंग लाव रे गड्या. आणि ते बुडे आणून दे गड्या बुड्याले. बुड्याले खाव खाव करून राहिला आता, बुडीच वसनावून राहिला निघ झपीत बी. आता पाहिलं नाही आपण. हाव ना गडे हो, तोच तर विचार करून राहिलो मी, कसा मेळ येईन म्हणून बुडा बुडीचा तर. तो बुडाले का त्या बुडीसाठी पागल झाला. पाय बरं कसा करून आला तो बुडा. कमला कमलाच वसनावून राहिला बा.
प्रेम रोग लयच बेकार आहे रे बापा. हे प्रेम कोणालेच हो ना बापा, माणसं पागल होतात बा. हा बुडा पान कसा येड्यासारखाच करून राहिला. काय ना काही या बुड्याचा मेळ आणाच लागते रे गड्या. त्या बुड्याची आणि त्या बुडीची भेट करूनच द्या लागते आता. काही करा तिकडे, आता काही करा लागेल तर चालते. गडे हो, मी तर 2 दिवस झाले तो विचार करून राहिलो की या बुड्याचा आणि बुडीचा मेळ कसा काय आणा. पण ते कसं मले सुचूनच नाही राहिलं ना, विचारच येऊन नाही राहिला, नवीन आयडिया येऊन नाही राहील काही डोक्यात, कसा काय मेळ आणायचा तर. बुडी डायरेक्ट उचलूनच आणता का रात्री? हा, बाजीच्या सगट डायरेक्ट बुड्याजवळ बुडी डायरेक्ट. अवघड हो. त्या वाडग्याची चाबी दुसरी माझो आहे. मग करता करता का तसं शाळा सांगा तुम्ही. हं? आणू रातोरात बुडी उचलून. टकल्या तिचा नवरा तटीच असते न तिच्या झपे. हं, त्याला का त्याचं काय करसान? हं, एका ठिकाणी असले ते तर. हं, त्या बुड्याचं काय करसान मग? कसं काय झाले त्याला आणसान का उचलून मग? त्या बुडीच्या नवऱ्याला आहे की नाही तसं बांधून ठेवून बेन बुडी घेऊन येऊ इकडे. हा, असं केलं नाही चालणार का? हो हो, तो बुडा वगारणार नाही का? एवढा सोपी आहे का तो टकल्या? हा, किती गावात मारलं त्या डॅनी बुड्याला त्यानं, उलटा टाकून मारलं ना बाबू. तो का सोपी आहे का तुले? दिसते तसा तो. हा, तो लय खतरा आहे बुडा. असं करता मग त्या बुडीच्या नवऱ्याची आणि बुडीची जोडी कशी तोडता? हं, आता तो बुडा तर त्या बुडीचा सफेल अशीनच, तसा उचलून आणायचा मेळ येत नाही. मग कसं काय काय शाळा करता काय शाळा मग? माय विचार आहे त्या बुडीच्या नवऱ्याला आहे की नाही दारूच पाजून द्या, आपस लूट लागते आणि इकडेच पळते लेखाचा. मग कसं बुडी एकटीच राहते घरी. हा, मग रात्री बुडी शाळा आणली उचलून की नेली बुड्याचं. गोळ्या असं केलं तर चालते, पण मग दारू पाजायला पैसे कोण देईन? पहिले हे तर पाहा, तो बुडा दारू पिते काय? हं, तेच तर माहित नाही अजून आपल्याला. देणार बाबा तो बुडा टूल लागते नाही काय घरीच तसते बुड्या ठेल. मी आलो न झामल झुंबल करून आता माझ वाडग्यात राहतात की नाही ते. हा, दारू चप्प्यात तडीसा पडेल. बरं मग शाळा जमते मग आपली. त्या बुडीच्या नवऱ्याला दारू काची पाजतात? पैशाचा मेळ तर पाहिजे. त्या पैशाचं आणि दारूचं तुम्ही टेन्शन ना घेऊ ना रे, माझं आहे सारच. हा, मी आणतो. फक्त कसं तुम्ही त्या बुड्याला पाजा, त्या बुडीच्या नवऱ्याले. बरं, पाजायचं काम मी करतो, काही वांदा नाही. हा, मी घेऊन येतो लागलं तर चप्पे. काय बा, ढ्यानी बुडा सुद्धा झाला की नाही आपल्याला त्याच्यात आनंद आहे रे बाबा. हो, आता बुड्यासाठी काही करायला तयार आहे आपण डॅनी बुड्यासाठी. हा, फक्त कसं तो बुडा दुरुस्त व्हायला पाहिजे, एवढीच आपली कसं इच्छा आहे. ना ते तर सारेलेच वाटून राहिलं चांगला व्हायला पाहिजे, पण ते बुडी गोट नाही घेऊन राहिली ना. सायाची सादळल्या वानाची. हा, तिला 5 मिनिटं बोलायला काय होऊन राहिलं त्या बुड्यासोबत? हा, बोलली नाही 5 मिनिटं जरी बोलली की नाही ते बुडी, तर बुडा दुरुस्त होते. हा, काहीच नाही होईल बुड्याले. बुडी हिडगाल काम करून राहिली. थांब, हिचा कांड कराच लागते. हा, इले रातोरात उचलून आणू सायाचीले आणि बुडा बुडी देऊ मग एका खोलीत कोंडून. मग आपच बसतात खेळ करत सायाचे. मग कशी, हा, कशी कल्ला करते आणि काय करते मग समजते.
नाही, पुरा मिठ्ठूच पाळा लागते त्या बुढीचा, लय वय वय करून राहिली ते. थांबा हा. तिच्या नवऱ्याला पाजा दारू आणि बुढी आणून मग उचलू. मग या बुडा बुढीचा होऊ द्या खेळ इकडे. हा हा. मग पा बुडा कसा करते तर. चला लवकर उठून, आठी काही बोलून काही फायदा नाही. चला लवकर, सटका आता आठी. चला, ते दारूचं कांड करून टाकू, त्या बुड्याला दारू पाजून देऊ. हा, मग पाहायला जाते पुढचं पुढे. आणि बुडा आता कसा दुरुस्त होत नाही तो पाहतोच आता. बुड्याला बुडी आणून देतो ना. बुडी बुडी करून आला, कमला कमला. थांबा म्हणा बुडे बा, तुमची इच्छाच पुरी करतो आता. थांबा फक्त 2-3 घंटे वाट पहा तुम्ही. अहो पाटील राजा, बुड्याचं कसं होईन राजा, मला तर टेन्शन पडलं राजा. बुडा उठल्या बसल्या राजा कमला कमलाच बसणार होते राजा. मला तर घरी नाही जा आठवून राहिला आता. बुड्याचे बेकार हाल चालू आहे.
कसं आहे झाबरू, आता या गोष्टीला आपण काहीच नाही करू शकत, कारण की बुड्याला बसेला धक्का या गोष्टीचा. धक्का बसणं लय बेकार नांद असते बापा. त्या बुढीचा हादरा घेतला त्या बुड्यानं.
अरे पाटील, पण याच्यावर काय ना काही इलाज असेल ना बा? हं? बुडा घरी गेले की राजा कमला कमलाच ऐकू येते राजा. मले झपणे लागून राहिली आता. मला काही सुचूनही नाही राहिलं. तरी मी आता शांताराम भाऊजवळ गेलतो. शांताराम भाऊले अशी अशी गोष्ट सांगितली. शांताराम भाऊ म्हणतात आता आपण काय करा.
गुरु, याच्यावर एकच इलाज आहे आता, बुड्याची आणि बुढीची भेट घालून देणे, एका ठिकाणी त्याला बसवणे, तर तो बुड्याचं कमला कमला करणं बंद होते. जर लोक ते एकामेकाला भेटत नाही तर लोक बुडा काही बंद करत नाही जप त्या बुड्याचा. हो, नाही तर मग सुरूच आहे कमला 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 डार्लिंग कमला डार्लिंग.
न पण हा मेळ कसा येईन बा सांगा आता. ते बुढी तर तुम्हाला माहिती आहे किती हिट गायला, साऱ्या गावाची तळेल आहे ती. आपण तिच्या गेलो बी आणि तिला म्हटलं बी तर 5 मिनिटं चाल बा मा घर लोकन बोल बुड्याची, तर ते बोलणारी आहे का? हं, बेजा अगो बुढी आहे ती.
बाबा, हे तर काही सांगू शकत नाही हा मेळ कसा येईन तर, कारण की त्या बुढी गॅरंटीच नाही आपल्याला, कारण की ते साऱ्या गावाची चावट आहे भाऊ बुढी, ते काय खरी आहे का? हो, साऱ्या गावाला चारत ते.
हो ना, मग तटीच तर गुंडी फसली पाटील, काय करा तेच तर सोय सुसून राहिलं. नाही तर मग मी काय लोक शांत राहिलो असतो. दुसरी जर बाई चांगली असती तर मी जर तटलोक नेलंच असतं बापा आणि बोल बापा या बुड्यासोबत. पण हे बुडी इथं राहायला दादा, हिच्यासोबत हिच्या इले म्हणायला जा कशा आपण, ते मोठं संकटाचं काम आहे ना.
नाही, तडसा एकच जण जाणार आहे, कारण की ते Shivlal भाऊच्या वाडग्यात राहतात. Shivlal भाऊनं जसं म्हटलं तसं त्याला ऐकाच लागते. कसं चालतं का Shivlal भाऊ जो आहे सांगतं का Shivlal भाऊले?
बापा, पण त्या Shivlal भाऊचा काय खरा बा, कोणा रोगावर चालते हो बापा, तो माणूस बिघडेल बंधू काय बापा ते.
काय बाबा, काम पडलं की गदेले बाप म्हणा लागते ना बाबा. जाऊ दे ना आता, कसा यश होतो, पण कसं आपलं आपल्याला सारखं करणार ना, तो बुडा पागल होऊन राहिला ना. हा, मग कुकडे कुकडे इलाज करशील त्या बुड्याचा, सांग ना मला तू.
बरोबर बा पाटील, तुम्ही म्हणता तसं बा.
बडा झाबरू, बुडे तब्येत कशी आहे रे बा?
खरं नाही राजा मुंशीराम भाऊ, बुडा लय बतला आल्यासारखाच करून राहिला बा.
काय रे, कसं कसं काय? आताच तर आपण दवाखान्यात आणलं बुड्याले.
बापा, बुड्याला झटकाच बसला, कमला कमलाच करून राहिला बुडा, दुसरं काही नावच नाही सुसून राहिलं ना. कोणाला ओळखत नाही, पायकत नाही, काही नाही, कोणाशी बोलतही नाही. नुसतं झपला की ते कमला, उठला बी की कमलाच.
तू काय इकडे झामझाम करून राहिला? गाडी टाकून घेऊन जा बुड्याला दवाखान्यात डबल. हा हा जप करणं बाई बरोबर आहे का हा? मुंशीराम भाऊ, अटीच काम होते ना बुड्याचं, दवाखान्यात न्यायचं काम नाही ना. फक्त ते कमला बुडी कसं बुड्याला दाखवा लागते. हा बुड्या तास सुद्धा होते. बोलून राहिला गड्या पाटील तू, दवाखान्यात न्यायचं काम नाही म्हणतं. ते कमला बुडी येणारी आहे का? हा त्या बुड्यानं काय गंमत खेळ रचवला का तिच्या बरोबर आणि ती येते का आता? हा तू काही म्हणून राहिला तू.
कसा मुंशीराम भाऊ, गातल्या गात जमत असेल तर बाबा कसं ते कमला बुडी जर आली की नाही, बुडा कसं सरका होते राजा.
काय गड्या ते काही खरं नाही गड्या, ते चगैल बुडी आहे गड्या. हं तिनं कोणाचं भलं गेलं या बुड्याचं भलं करीन तर. अरे ते कोणी दुरुस्त होणार असला तर येणार नाही ती. ती एक तर पैशाची भुकिली. भाऊ तुमच्या जर मेळ येत असेल की नाही तिला 1500 देऊन टाकू आपण. वा पाहतो बा मी काय म्हणते तर. हा जाऊन पाय तुम्ही. आपण कसं 100% गॅरंटी नाही घेत बरं येईलच म्हणून.
बरं गॅरंटी नका घेऊ, पण लोक जातच आहे. तुम्ही काय म्हणते काय नाही तुम्ही सांगा ना फक्त, हं? मग पुढे पाहू आपण काय करायचं आहे तर.
बरं बरं मी जातो त्या बुडीचं काय म्हणते काय नाही तर मग सांगतो तुम्हाला. हो आता तिचे काय फिक्स रेट आहेत काय आहेत काय नाही हा पाहा लागेल. आणि ते कसं चगेल काय माय भाऊ, ते जायला हुकेल केस आहे ते बुडी. जा बरं मुन्शीराम भाऊ लवकर जा, काय चिंता आपण करून टाकू.
माहित बा आता मुंशीराम भाऊ गेल्यावर काय मेळ येते की नाही येत तर. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. बुडा झाला आता पागल, काय करा आम्हाला काही सुचून नाही राहिलं.